आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात आजपर्यंत तिरंगी लढतीमुळे विद्यमान आमदाराला फायदा झाला, पण आता एकास एक लढतीने निष्क्रिय आमदाराला घरी बसवण्याची वेळ आली आहे. तरी 20 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून श्री मनोजदादा घोरपडे यांना विक्रमी मतदान करून विजयी करण्याचा निर्धार भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी व्यक्त केला आहे. ते कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचारार्थ मौजे मसूर, तालुका कराड येथे कार्यकर्ता संवाद मेळाव्यात बोलत होते. त्यावेळी भाजपा व महायुतीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.